श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या येथे प्रभू श्रीराम लल्लांच्या मूर्तीची विधिवतपणे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्राणप्रतिष्ठापना होणार असून तत्पूर्वी हर घर अक्षता, हर घर भगवा, हर मंदिर में राम, हर मंदिर अयोध्या या उक्तीप्रमाणेच अयोध्येहून अभिमंत्रित केलेल्या अमृत मंगल अक्षता कलशाचे सोलापुरात आगमन झाले. त्यांचे दिव्य मंगलदर्शन व भव्य शोभायात्रा भागातील वरद विनायक मंदिर, व्यंकटेश नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे शनिवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मोठ्या उत्साहात भक्तिमय चैतन्यमय वातावरणात या शोभायात्रेचे ठिकठिकाणी रांगोळ्याच्या पायघड्या घालून तसेच पुष्पवृष्टीचा वर्षाव करून पारंपरिक वाद्ये वाजवून स्वागत करण्यात आले. या अमृतमंगल अक्षता कलशाचे दर्शन, पूजन व शोभायात्रेस प्रभू श्रीरामचंद्राच्या भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. तसेच या कार्यक्रमाच्या मंगलमय प्रसंगी वरद विनायक मंदिराचे अध्यक्ष नरहरी अंकम, उपाध्यक्ष रवी श्रीराम, सचिव राकेश अंबाल, खजिनदार अजय चिलवेरी, कार्याध्यक्ष विजयकुमार शंकूर, विश्वस्त रविकुमार चिट्ट्याल, दत्तात्रय वासम, सुरेश चिंताकिंदी, जयंत सकिनाल, अंबादास गज्जम, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शिक्षक वेदांत कुलकर्णी, जगदीश कर्रे, रुपेश कुमार, कुमार कुंटा, श्रीनाथ चिंताकिंदी, शरद क्षीरसागर, प्रवीण जिल्हा, प्रतीक श्रीमल, विवेक गुंडेटी, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे नागेश बंडी, श्रीनिवास गुंडेटी तसेच वज्रेश्वरी नगर नवरात्र महोत्सव मंडळातील सगळे पदाधिकारी यांच्या सहकार्याने समस्त व्यंकटेश नगर, वज्रेश्वरी नगर, होमकर नगर, श्वेता नगर या भागातील सगळे भक्त व तसेच सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात आवर्जून उपस्थित होते.